जाऊ देवाचिया गावा, घेऊ तेथेची सुखावा, तेथेची सुखावा, घेऊ तेथेची सुखावा, तेथेची सुखावा, घेऊ तेथेची सुखावा.
जाऊ देवाचिया गावा, घेऊ तेथेची विसावा, तेथेची विसावा, घेऊ तेथेची विसावा.
जाऊ देवाचिया गावा, घेऊ तेथेची विसावा, तेथेची विसावा. नाम घेता हे वैखरी, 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 नाम घेता हे वैखरी. चित्त धावे विषयावरी, चित्त धावे विषयावरी, नाम घेता हे वैखरी, नाम घेता हे वैखरी, नाम घेता हे वैखरी. चित्त धावे विषयावरी, चित्त धावे विषयावरी, नाम घेता हे वैखरी, नाम घेता हे वैखरी. कैसे होता हे स्मरण, कैसे होता हे स्मरण, स्मरणामाधी विस्मरण, स्मरणामाधी विस्मरण. नाम घेता हे वैखरी, नाम घेता हे वैखरी, नाम घेता हे वैखरी. चित्त धावे विषयावरी, चित्त धावे विषयावरी, नाम घेता हे वैखरी, नाम घेता हे वैखरी, नाम घेता हे वैखरी.
काय होतंय? हातात माळ आहे, वैखरीनं नामघोष चालू आहे, माळ जपतोय, घरामध्येच बसलेला आहे. माळ जपता जपता त्याला दिसलं बायको तांदळाचं सूप घेऊन गेलेली होती सोप्याला ठेवून. कोंबडी आली आणि त्या तांदळाच्या सुपात टोचा मारू लागली. त्या नामजपाचा विसर पडला. उषा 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 म्हणला. म्हणून संत म्हणतात, कैसे होत आहे स्मरण, स्मरणा माझी विस्मरण, नाम घेता हे वैखरी. वैखरी म्हणजे मुखान. नाम रूपाय नवता मेळे, नाम रूपाय नवता मेळे, नुसता वाचे चा गोंधळ, नुसता वाचे चा गोंधळ, नाम घेता हे वैखरी, नाम घेता हे वैखरी, नाम घेता हे वैखरी. चित्त धावे विषयावरी, चित्त धावे विषयावरी, नाम घेता हे
नाम घेता हे
एका जनार्दनी छंद, एका जनार्दनी छंद, बोला माझी परमानंद, बोला माझी परमानंद, नाम घेता हे वैखरी, नाम घेता हे वैखरी, नाम घेता हे वैखरी. चित्त धावे विषयावरी, चित्त धावे विषयावरी,
नाम घेता
हे वैखरी, नाम घेता हे वैखरी.
नाम घेता हे.
कोंडी घास डोई टोल.
तोंडी घास डोई टोला, ऐसा भजन नाच झाला, ऐसा भजन नाच झाला, नाम घेता हे वैखरी, नाम घेता हे वैखरी, नाम घेता हे वैखरी. चित्त धावे विषयावरी, चित्त धावे विषयावरी, नाम घेता हे वैखरी, नाम घेता हे वैखरी, नाम घेता हे. तोंडी घास आणि डोई टोला असं संत का म्हणतात? संतांनी अध्यात्मज्ञान आपल्या शिष्याला ज्ञान सांगितलं, असं कर तसं कर. शिष्याला परत विचारलं, बाबा पुन्हा भेटीला गेल्यानंतर शिष्याला गुरु म्हणतात, का रे बाबा दिलेलं काय केलास काय? तो काय बोलत नाही. संत म्हणतात, केलं तर होतंय, नाही केलं तर काहीच होत नाही. एका जनार्दनी छंद आणि बोला माझी परमानंद. बोलून परमानंद प्राप्त होत नाही. म्हणूनच संत म्हणतात, मुखी घास डोई टोला. मुखी ज्ञानाचा घास भरवलाय, पण ते ज्ञान कसं खायचं ते त्यांनी सांगितलं होतं, पण तिकडे त्याचं लक्ष नाही, फक्त बोलण्यात तो रमलेला आहे. म्हणून करता काय म्हणतात संत, तोंडी घास डोई टोला ऐसा भजनार्थ झाला. जे भजन म्हणायचं, ज्या गुरुना शरण जायचं, त्या गुरुने जे सांगितले ते केलं पाहिजे, नाहीतर डोळी टोला खावा लागतो.
नामदेव महाराज ज्ञानदेवांना भेटायला देवाने पाठवलं होतं. गोरोबा काका तिथे होते. नामदेवाला बघतायत, गोरोबा काका म्हणतायत, आता मडकं कसं कुठलं आहे आणि पक्क कुठलं आहे बघूया. मुक्ताई बसणं सुरुवात केली. मुक्ताईच्या डोक्यात थापाटणं मारलं. मुक्ताई ती मुक्तच होती, घट होती, अगदी ठणठणीत. तेच निवृत्तीच्या ज्ञानदेवाच्या डोक्यात मारलं, हूं की तू नाही कुणाचं. आणि हे सगळं बघितलं आणि नामदेव भिवून पळतच सुटला. तू देवा, तुझी काय कैकाडी मंडळी डोळे वटरून बघतात काय, डोक्यात थापाटणं मारतात काय, आणि काय म्हणून मला त्यांच्याकडे पाठवलास? अरे नामा, मी सुद्धा सद्गुरूला शरण गेलोय आणि तुला गुरूंचं पाय धरल्याशिवाय गत्यंतर नाही. तर म्हणूनच मुखी घास घालत्यात पण डोईवर टोला मारत्यात, आणि यातच आपलं हित आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. तो सर्वस्वी नागवला, तो सर्वस्वी नागवला, तैसे आपुला आपण, वैरी आपण आपण, डोई घास डोई टोला, डोई घास डोई टोला, डोई घास डोई टोला. ऐसा भज नाथ झाला, ऐसा भज नाथ झाला, डोई घास डोई टोला, डोई घास डोई टोला, डोई घास डोई टोला. एका जनार्दनी मात, एका जनार्दनी मात, भजे भजे सद्गुरुनाथ, भजे भजे सद्गुरुनाथ, घास डोई टोला, घास डोई टोला, घास डोई टोला. ऐसा भज नाथ झाला, ऐसा भज नाथ झाला,
दास कोटी.